नमस्कार मंडळी, मी दिनकर रामचंद्र कांबळे, राहणार किरवे, तालुका गगनबावडा, जिल्हा कोल्हापूर. तर आज आज आम्ही काय करणार आहे तर एक शेणापासून आणि राखोंडीपासून परत गूळ आणि गोमूत्र यापासून आपल्याला आता काय तयार करायचं आहे तर अमृत संजीवनी पावडरी फॉर्ममध्ये तयार करायचं आहे. पिकांना, कोणत्याही पिकांना, मक्कांना चालते, सूर्यफुलाला चालते. आपल्याकडे ग्रामीणमध्ये गगनबावड्यामध्ये उन्हाळी भात लागवड असते. भात भाताच्या रोपांना आपण खते देता येते आणि त्याचा फायदा असा आहे की राखोंडीमधनं आपल्याला त्याच्यात सिलिकॉन मिळणार, शेणापासून बोरान मिळणार, गुळापासून जे काही जमिनीमध्ये सूक्ष्म जीवाणू येतात ते सूक्ष्म जीवाणू जसे कसे आपल्याला गुळाचे गोड असतं त्या पद्धतीनं आपण सुद्धा खातो, तसं जे जमिनीतले जे काही सूक्ष्म जीवाणू आहेत त्यांना ती गुळाची आवड लागते आणि त्याच्यामुळं पांढऱ्यामुळं वाढायला पीक वाढीला अतिशय महत्त्वाचं असतं. तर मंडळी आता आम्ही चालू करतोय ते मिश्रण कसं करतोय हे जरासं तुम्ही म्हणजे इकडं लक्ष देऊन पाहणी करा. तर हे पहिल्यांदा आम्ही घेतोय शेण घेतलंय. तर आता हे शेण मी असं त्याचं एक असं कालवून एकत्र राख आणि शेण त्याच्यामध्ये असं असं हलवायचं ते, म्हणजे हलवल्यानंतर मग याच्यात असं पावडर घट्ट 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 असं तयार होत जाते आणि तयार झाल्यानंतर त्यांच्यासाठी एक दोन दिवसानं ते द्यायचं आहे. आणि ह्याच्यातनं काय जमिनीला जे काय सूक्ष्म जीवाणू लागतात पिकाच्या वाढीसाठी, मुळाच्या वाढीसाठी ते मिळतात याच्यामध्ये. हे अशा प्रकारे तयार करायचं. आता ह्याच्यात मी काय आणि परत घेतलेलं आहे की ती दुसरी एक जे केन आहे बादलीमध्ये, तर त्याच्यात ते गाईचं गाय व्यालेल्याचं जे झार तयार कर घेतला होता ते ते पण आणि ह्याच्यामध्ये लिटरभर मिसळलेला आहे. गाईचं झाराचं लिक्विड तयार करून असं केलेलं आहे. आणि ह्यात आम्हाला पीक पीक फवारणीसाठी हे दोन दिवस आम्ही इथं ठेवणार आणि दोन दिवसानं मग फवारणी करणार. भाता मगाशी जे सुरुवातीला तर आम्ही गुळ दावलेला होता, आता त्या गुळाचं पाणी केलं. आता गुळाचं पाणी कशासाठी करायचं, गुळाचं पाणी शिपडल्यामुळं एकजीव होतो त्याचा. तर गुळ तसं टाकलं तर जागा जागा म्हणजे असं खडं राहत्यात. तर आता ते पाणी मी शिपडीत आहे बघा, असं शिपडायचं आहे पाणी, असं शिपडून पाण्याचा एकजीव करायचा आहे. शिपडल्यानंतर ते हलवायचं आहे, नंतर ना हलवल्यानंतर मग ते आणि पाणी ते गुळ असं मिश्रण चांगलं होतं याचं. अमृत संजीवनी तयार करायला लागलो आपण आता. जे आम्ही अमृत संजीवनी तयार करणार ते आम्हाला अमृतच खायला देणार.
इथं काही विष विष देणार नाही, असं त्याच्यावर शिपडायचं. हे शिपडल्यानंतर गुळाचं पाणी शिपडल्यानंतर इथं आता आम्ही गोमूत्र शिपडीत आहे त्याच्यावर. असं हे गोमूत्र असं सोडायचं त्याच्यावर. इथं गोमूत्र असं शिपडायचं आणि नंतर मग ते पण मिश्रण करायचं, हलवायचं. कोरडं शक्यतो होतंच. आता हे गोमूत्र झालं. आता ह्याच्यानंतर जे वासरू मेलेलं होतं ते वासराचा आम्ही झार काढून घेतला आहे. पाणी मांस कुजलेला आहे आणि त्याचा झार काढून घेतलेला आहे. हे झार शिपडायला लागलो आम्ही तसं. त्याच्यातनं सेंद्रिय अंशच येते त्याच्यामधनं, वासराच्या शरीरामधनं जे मांस जे कुजलेला आहे त्या मांसाचा अंशच घेतला आहे आम्ही त्यामधनं. आणि याचं आम्ही अमृत संजीवनी खत तयार करणार आहोत. तर हे झाल्यानंतर इथं आम्ही जे गाय व्यालेल्याचं जे झाड जे होता त्या झाडापासून हे टॉनिक तयार केलं आहे आणि हे असं शिपडीत आहे. आम्ही असं असं इथून पडलं की मग ते हलवायचं आहे. आणि हे आता इथं हलवून घेणार आहे आम्ही. हे गरजेनुसार त्याच्यात शिंपडायचं आहे, जसं कोरडं राहील तसं. आणि दोन दिवसांना आम्ही तयार झालं की मग आम्ही पिकाशनी देणार. असं थोडं कोरडं राहिलं की आणि पुन्हा आणि आम्ही त्यात मिसळणार. असं हलवून घ्यायचं, पुन्हा परत आणि जर कमी मिसळायचं आहे. असं हलवून घ्यायचं. असं उत्तम प्रकारचं हे खत आहे. हे खत लागते चांगलं पिकांना. हलवून घ्यायचं असं. ते हलवून घेतलं की परत कसं गरज वाटली कोरडं व्हावं म्हणून हलवायचं. आता आम्ही आज तयार केले. आता हे आम्ही उद्या असं तयार केलेलं खत वासराचा झार काय दोन पीक दिसणार.
हलवायचं असं आहे, म्हणजे ह्याचे सुक्कं होते, जेवढं असं कोरडं होतंय शिंपडायला बरं पडतंय. कोरडं झाल्यास असं फळफळीत कोरडं होतंय आणि आपल्याला फेकळायला बरं पडतंय ते असं कोरडं झालं की. ह्याच्यात किती प्रमाणात घातलं तरी काय हरकत नाही, पण कोरडं सुक्कं असावं. पहिल्यांदा आम्ही शेण मिसळलं, राखोंडी मिसळली आणि राखोंडीपासून अमृत संजीवनी खत तयार केलेलं आहे. त्याचं फळफळीत होतं असं मिसळून घ्यायचं, सारखं मिश्रण करायचं. एकाला दोन वेळा हलवायचं ते, एकदा हलवून हलवून ते होत नाही मिश्रण त्याचं. असं मिश्रण करायचं. जर कमी पडलं तर आणि त्याच्यात सोडायचं. झाडापासून तयार केलेलं गाईचं हिरवंगार पीक. ज्यांना कोणाला शेतकऱ्याला ज्यांना असं बनवायचं असेल तर असं बनवा, पीक चांगलं येणार, हिरवंगार येणार, उत्पन्न बी वाढणार. ज्याला आपण सेंद्रिय कर्ब जे म्हणतो ते गाई गुरांच्या शेणापासून जे सेंद्रिय कर्ब तयार जे होतं, हे शेणांचं जे कण जे आहे ते ह्याच्यातच सेंद्रिय कर्ब आहे. आणि हे मातीमध्ये गेलं की जमिनीला मातीला सेंद्रिय कर्ब पुरवतं आणि माती मातीचं सेंद्रिय कर्ब वाढतं. त्याच्यामुळे हे जमिनीत काही शेतकऱ्यांनी एका गाईपासून सगळं काय करता येतं करून तरी शेतकऱ्यांना बघा येतं, रिझल्ट चांगला मिळेल तुम्हाला आणि शेतकऱ्यांना विषमुक्त अमृत अन्न मिळेल, धान्य मिळेल. कुठल्याही पिकाला देऊ शकता तुम्ही, केळीला देऊ शकताय, तुम्ही सूर्यफुलाला देऊ शकता, भात लागवडीला त्याला पण करू शकताय तुम्ही. हे हे आता मी उद्या संध्याकाळी उद्या दुपारी भात भातावर मारून बघणार. तर भाताचा विचार जर केला तर ते एकाच दिवसात दुसऱ्या दिवशी पीक असं काळ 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 डोम दिसणार. एवढं याचं जबरदस्त याचं जबरदस्त रिपोर्ट आहे याचं, एकदा करून बघा हे शेतकऱ्याला. आणि साधं ह्या ह्याच्यासाठी काही लय वेळ लागत नाही. आपण जे जातो बे बी बियाणे के- केंद्रामध्ये मग खत आणायला जातो, तेवढाच वेळ ह्याला लागतो, ह्याच्यापेक्षा काही जास्त लागत नाही. आणि हे बिना पैशाचं होऊ शकतं. फक्त जे खर्च येणार आहे ते फक्त गुळ ह्याच्यात घातलेला आहे आम्ही किती, तर पावशेर गुळ पावशेर गुळ घातला आहे. म्हणजे पावशेर शंभर रुपयाने जर किलो धरला तर फक्त पंचवीस रुपये इथं खर्च आला आहे. ह्याच्या चार गोण्या तयार होणार आहेत मला खत. चार गोण्या तयार झाल्या, दहा गुंठ्याचा डोस आहे. म्हणजे तुम्ही पन्नास रुपयामध्ये दहा गुंठे रानाचा डोस घेऊ शकता. भरभराटीनं पीक येणार, ह्याच्याबद्दल काही प्रश्नच नाही. आणि हे जे मी जे गाईपासून झाड वगैरे वासरू जे वेलेलं आहे ते जरी नसलं तरी फक्त ह्याच्यामध्ये गूळ, राख आणि शेण ह्याचा वापर केला तरी पण रे- तेवढंच मिळणार तुम्हाला. माझं शक्यतो कसं, माझं जनावर मग गाईचं वासरू वारलं ते मी त्याचा उपयोग कसा होतोय हे ह्याच्यात घेतलं आहे. म्हणजे काही शेतकऱ्याच्यात पण तसं झालं तर तिने न गा वासराला कुठंतरी टाकून देणं उघड्यावर, त्याच्यापेक्षा असा उपयोग करून घ्यावा म्हणून मी व्हिडिओ तयार करत आहे. आणि ह्या व्हिडिओ बराच अनुभव घेण्यासारखा आहे. तुम्ही स्वतः करून बघा, जमीन तुमची विषमुक्त अमृत होईल आणि उत्पादन पण जादा येईल. हे आमचे मिसेस मंगल दिनकर कांबळे. आता आपण जे शेती पिकवायचं म्हटलं तर पुरुषे शेतात गेल्यावर काही करू शकतो शेतीतली कामं, पण ते पाठीमागणं जे भाकरी जे पुरवणार असते ती महिलाच असते. आणि म- महिला जेवण घेऊन येते नवऱ्याच्या काळजीनं, आणि नवऱ्याचं जे काम जे असतं ती बजावते असते निम्म. आणि शेतीमधलं निम्म जे काम करतात ते महिलाच करतात, नुसता पुरुषानं होऊ शकत नाही.